कालच मी मार्केटमधून एकदम चांगल्या क्वालिटीचं गॅरंटीड असं मातीचं भांडे आणलेलं आहे आणि एकदम छान आहे आणि त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी मातीच्या भांड्यामध्ये चिकन रस्सा बनवणार आहे, एकदम टेस्टी असा. मातीच्या भांड्यातले जेवण हे हेल्दीसुद्धा असतं आणि एकदम टेस्टी पण बनतं. आता इथं मी चिकनसाठी मसाला घेतलेला आहे. धने दोन चमचे, जिरा एक चमचा, बदाम फुल एक घेतलेला आहे, लवंग मिरी हे चार चार घ्यायचे आहेत, एक तेजपत्ता घेतलेला आहे आणि हे चांगले गरम मसाले चांगले फ्राय करून घ्यायचे. गरम मसाला हा एकदम छान लो फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर मी एक सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, ते सुद्धा छान चांगलं परतून घेणार आहे. सुकं खोबरं घेतल्यामुळे चांगला कट येतो रश्श्याला, त्याच्यासाठी सुकं खोबऱ्याचा वापर करायचा आहे आणि टेस्टी पण बनतं. त्याच्यासाठी मी अर्धी वाटी होईल एवढं सुकं खोबरं चांगले काप करून ते चांगले फ्राय करून घेतलेले आहेत. आणि आता इथं मी कांदा एक मोठा आणि एक टॅमॅटो असं बारीक पातळ काप करणार आहेत त्याचे आणि हे तेलामध्ये चांगलं परतून घेणार आहे. चिकनच्या रस्स्यासाठी मसाला जो तयार करायचा आहे त्याच्यासाठी टॅमॅटो कांदा घातल्यामुळे एकदम छान अशी टेस्ट येते रश्श्याला, त्यामुळे मी फ्राय करून घालणार आहे कांदा आणि टॅमॅटो. आपल्याला इथे मसाल्यामध्ये तीळ बिलकुल पण वापरायचे नाहीत. मटन मसाला करताना मी तीळ वापरते, पण चिकनचा मसाला करताना तीळ यूज करायचं नाही आहेत, वापरायचे नाही आहेत, मसालामध्ये घालणार नाही आहे तीळ. आणि आता हे गरम मसाले चांगले फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये थंड करूनच घालायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि आता हा कांदा टॅमॅटो हा सुद्धा फ्राय केलेला आहे आणि हा लसूण एक अर्धी वाटी होईल एवढा आहे सोललेला आणि कोथिंबीर थोडी. आता ही मिक्सरला मी चांगलं ग्राइंड करून घेणार आहे. एकदम बारीक पेस्ट असा हा मसाला, जितकं बारीक पेस्ट होईल तेवढं छान टेस्टी असा रस्सा हा बनतो. आणि थोडंसं पाणी घालून मी बारीक केलेलं आहे. पाणी न घालता चांगलं फाईन अशी पेस्ट होत नाही मसाल्याची, त्यामुळे किंचित असं पाणी घालून चांगली फाईन पेस्ट झालेली आहे, पाहू शकता. आणि आता हे चिकन फोडणीसाठी मी इथं बारीक पातळ काप असे कांद्याचे केलेले आहेत. आणि हे मार्केटमधून मी हे नवीनच भांडं आणलेलं आहे हे मातीचं. हे लिक्विड सोप यूज करून मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे भांडं आणि हे डायरेक्ट आता स्वयंपाकाला मी लगेचच यूज करणार आहे. ह्याला दोन दिवस पाण्यात भिजत घालायची काही गरज नाही, चांगल्या प्रकारे असं भाजलेलं भांडं आहे.
आता ह्याच्यामध्ये मी लो फ्लेमवरतीच गॅस ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक तीन ते चार पळी होईल एवढं मी तेल घेतलेलं आहे. आणि कोमट तेल असतानाच, एकदम कडक तेल होऊ द्यायचं नाही, गरम जास्त भांडं. आणि असं भांड्याला सर्वत्र तेल मी पहिल्यांदाच वापरणार आहे हे भांडं, त्यामुळे मी सर्वत्र असं पसरून घेतलेलं आहे तेल. आणि त्याच्यामध्ये हा कांदा हा परतून घ्यायचा आहे चांगला. आणि आता हे अर्धा किलो होईल एवढं चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी मसाला जो पेस्ट केला होता तो ॲड करून घेतलेला आहे. हा मसाला थोडा साधारण चांगला भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि चवीनुसार इथे मीठसुद्धा ॲड केलेलं आहे. आपली घरगुती कांदा लसूण चटणी जी कोल्हापुरी आहे, मिसळलेली कांदा लसूण चटणी इथे मी वापरलेली आहे. एक तीन ते चार चमचे होईल, टेबलस्पून होईल एवढं मी घातलेलं आहे लाल तिखट. याच्यामध्ये कोणताही चिकन मसाला मी ॲड केलेला नाही आहे, कारण मी मसाला करतानाच त्याच्यामध्ये सर्व खडे मसाले हे घातले होते. जी मसाल्याची पेस्ट केली होती त्याच्यामध्येच घातले होते मी फ्राय करताना. आणि हा चांगला मसाला तयार झालेला आहे. आणि थोडंसं चिकन हे स्वच्छ धुतलेलं ते सुद्धा दोन मिनटं होईल एवढं ह्या मसाल्यामध्ये परतून घेऊन झाकून ठेवणार आहे. दोन मिनटासाठी चांगलं वाफवून घ्यायचं आहे. हे मसाल्यामध्ये चांगलं शिजवून घेणार आहे. याच्यामध्ये कांदा, टॅमॅटो हे घातल्यामुळं ह्या मसाल्याला खूप छान असं चिकनच्या रश्श्याला खूप छान अशी टेस्ट येते. त्यामुळे कांदा आणि टॅमॅटो मी फ्राय करून घातलेले आहे. त्याच्यामध्ये तीळ ॲड केलेले नाही आहेत. मटण मसाला करताना मी तीळ घालते, पण चिकनला मी धने, जिरे, खोबरं हाच मसाला मी यूज करते नेहमी. आणि लसूणसुद्धा भरपूर प्रमाणात आपल्याला मसाल्यासाठी वापरायचा आहे. लसूण आणि आलं घातल्यामुळे छान अशी चिकनला टेस्ट येते. आता याच्यामध्ये मी साधारण आ एक अर्धा लिटर होईल एवढं पाणी ॲड केलेलं आहे तांब्याभर होईल. आणि आता हे मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि मातीच्या भांड्यामध्ये नेहमी मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे असं जेवण हे शिजवून घ्यायचं आहे. आणि रेग्युलरसुद्धा आपण जितकं मीडियम फ्लेमवरतीच आपण जितकं जेवण शिजवू तेवढं छान असं टेस्टी आपलं जेवण बनतं. आणि आता हे अर्ध्या तासामध्येच एक तीस ते पस्तीस मिनटामध्ये चिकन पूर्ण शिजून तयार आहे. चिकनचा रस्सा तयार आहे. एकदम छान झणझणीत असा चिकनचा रस्सा झालेला आहे आणि मातीच्या भांड्यामध्ये एकदम छान असं टेस्टी पण बनतो. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ शेअर करत नसाल तर नक्की शेअर करा. आणि तो पण.